कुठे ती बॅग?
कॉटमध्ये.
काढ. हा माझा मित्र नाना आहे. आज आमची शावणी झाली आहे आजारी, तिला पण आलाय आज ताप. बघा मित्रांनो, मी आलोय नवसारी. हा माझा मित्र आहे संदीप कोळी. आम्ही आज मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? काल माझी तब्येत जरा खराब होती, त्यामुळे मी म्हणजे घरीच होतो. आणि आज आहे गुरुवार, माझा उपवास असतो, परंतु आज मी काही उपवास पकडला नाही, कारण की आज माझी तब्येत अजूनही खराबच आहे. त्यामुळे मी आज उपवास न पकडल्यामुळे मी सकाळी सकाळी मस्त पाव आणि चहाचा नाश्ता केला आहे. कारण की कसं आहे, तब्येत जर चांगली नाही तर मग माणूस काहीच करू शकत नाही, एवढं मला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही पण काळजी घ्या, कारण की आता मध्येच ऊन पडतं तर कधी पाऊस पडतो, त्यामुळे मच्छर पण जास्त प्रमाणात वाढले आहेत. त्यामुळे आपल्या आपल्या तब्येतीची स्वतः काळजी घ्या, कारण माझी पण तब्येत त्या मच्छरांमुळेच खराब झाली असावी मला असं वाटतंय. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला करतो इथून स्टार्ट. श्री स्वामी समर्थ. ओम आज एकदम बाहेर जायच्या मूडमध्ये, त्याला जायचं आहे बाहेर कुठेतरी फिरायला. कुठं जायचं आहे का ओम बाहेर फिरायला? कुठं जायचं आहे? स्विमिंग पूलला. अरे पावसाळा झाला आहे सुरू आणि स्विमिंग पूल कुठे जातो? एकदम चक धुतलेत का? आ अरे वा, एकदम चकचकाट दात घासतो हा. आणि आज पहिल्यांदाच तो लेट उठल्यामुळे माझ्याबरोबर काही आंघोळ करू शकला नाही. नाहीतर रोजच मी आणि ओम दोघा जण आम्ही आंघोळ करतो एकत्रच, पण आज त्याला काही वेळच भेटला नाही आंघोळीसाठी, माझ्याबरोबर झोपलेला होता. पण आमच्या घरातल्या करामध्ये पोरगं काहीतरी करत असते दिवसभर. सकाळी सकाळी बघा काय करतंय.
मम्मीच्या बोटाला असं केलं.
कसं केलं?
मम्मीचा हात असा होता, मी असं हे बोट असं केलं, डायरेक्ट जोरात केलं.
जोरात का केलं? मुलडा असतं बोट, तर मग तू कुठून भरून दिला असतं बोट? हा काय रे, तू स्वतःचे नाव मोडू. आणि आई केस बघा कशी वेणी विंचरते बघा. आई दाखव इकडे. म्हणजे अजूनही आई तशीच तशी वेणी विंचरते. आणि आईचे केस म्हणजे 2000 ते 12मध्ये आईने पूर्ण केस हे म्हणजे आईच्या आणि सफेद झालेत, परंतु लांबलचक आहेत अजूनही. बघा किती सुंदर अशी वेणी बघा, मस्त. बघा रिटायर झालेले माणसं कसे एकदम निवांत बसतात.
तुला एक मिनिट
डिपार्टमेंटली रिटायर झाले आणि आता बघा निवांत बसलेत. कुठं जाणार होते तुम्ही येऊरला?
जाणार होतो, माझ्याकडे पुरूपच काय नाही ना.
अरे देवा, काय म्हणते?
ठीक आहे.
ठीक आहे ना?
गोळ्या गोळ्या खायचे दिवस काढायचे.
हां, ते आहे म्हणा. दिवस तर निघतात हो, चांगले निघतात. मी आणि तेजू मंदिरात आलो होतो आणि आम्ही कमीत कमी इथं 10 ते 15 मिनटं एकदम रिलॅक्स बसलो. खूपच भारी वाटलं मंदिरात येऊन. म्हणजे आम्ही रोजच येतो, परंतु आजचा दिवस वेगळाच होता आमच्यासाठी तरी. आणि आम्ही मंदिरात थांबून होतो, मस्त एकदम गारवा लागत होता इथं. कशी शांत शांत झाली आज एकदम. तिला आम्ही चाललो आता दवाखान्यात घेऊन जाऊन. बघू आता डॉक्टर काय म्हणतात ते. तिचे पप्पा पण गेलेत बोरिवलीला, तिची मम्मी झाली रेडी, कृष्णा पण आहे. तर चला मग जातो दवाखान्यात.
बाबांना सांग म्हणे.
काय सांगायचं बाबांना?
बोल, बाबाला काय सांगू? सांग पटकन. झोपून गेला तो, झोपून गेला तो आता.
झोपला तो
आला, चला मग निघा. निघते ते काय चड्डी.
खरं झालं.
खरंच आला.
चला.
कुठे?
त्याचं लग्न काल.
चला आपण कुठं तरी आज.
राजाचं लग्न, राजा लग्नाला जाणं आहे.
नाही जाणार.
तिकडून जाईन तो.
चॉईस कर.
बिहारी करायला आला.
आता झालाय राज पण त्याच्यात दोन ऑप्शन दिलेत, लग्नाला जायचं का आमच्या बरोबर यायचं.
लग्नाला जायचं.
लग्नाला फिक्स आहे, मग याला आता आजपासून घरीच सोडून द्यायचा.
जाय गेले गेले सोडून.
जाय, फायनल झाला राजचं.
आजच बसून जायचो रातच्या मेलला.
आजच रात्री घरी निघून जा.
मी सुट्ट्या काऊन काढल्या बाय मग?
किती काढल्या तुला?
हा, शनिवारी नाही, मी लगेच रविवारी येऊन जाईन वापस.
शनिवारी घरी जायचं ना मग तू.
एकच दिवस बुडी फक्त माझ्या कालचा.
पण तू घरात तर ये.
तू लगेच प्लॅन बी करून घेतला पावागडचा. राजा सुट्ट्या आहे, लगेच तुला काका रंगला राजा सुट.
आणि आज काही डब्बा खाल्लेला दिसत नाही. कारण का खाल्ला नाही डब्बा?
मीठ बी नाही
तो चोपड्याला राहतो.
पण तिच्या लग्नाला तुला जायची एवढी इम्पॉर्टंट गरज आहे का?
त्याच्या बहिणीचं लग्न आहे.
हा हा का, त्या बहीणच्या लग्नाला आलते वाटतं ते दिदीच्या लग्नाला आलते का?
त्याच्या बहीण
मी ना आमंत्रणच नाही दिलं होतं.
हा का?
बरं जाऊ दे, त्याला लग्नाला का नाराज करतो?
ते बोलवलं बोलावलं.
काय लग्नाला जाऊन काय भेटणार आहे मला काही कळत नाही.
आपण काल जाऊ.
तुम्ही अचानकच प्लॅन बनव सांगा का, कस काय चालेल?
हा,
हे पाय, माझी गोष्ट ऐकून घे.
आमचा प्लॅन कधी होतो?
माझी गोष्ट ऐकतो का तू?
हा, बोल.
पहिले ऐकून घे. आपण किती तासात पोहोचतो तरी कालंका देवीला?
12 वाजेला पोहोचू.
रात्री आता आता निघालो आपण तर 12 नाही, 8-9 वाजेला पोहोचू.
आता जर निघाले, आता जर निघाले 12 वाजेला पोहोचू.
मी काय म्हणते, माझी गोष्ट ऐक. 8-9 वाजायला पोहोचू ना आपण. रात्री धावपळ करायची नाही. सकाळी येले गाडीत बसावून द्यायचं, जाऊ द्यायचं. येले तर उडत राहते, आपण बी निघायचं झापड. काल नाही तो काल जाणार सकाळी मेल ना.
मग गेले आजच जाऊ दे ना संध्याकाळी.
म्हणजे मग तुम्ही जाता फिरायला, मी तुम्ही नाही
हा मग
नाही, मग त्याला रेल्वेत बसावून देऊ ना आपण, लगेच सरळ गाडी धरू
आहे नाही.
हा चालेल.
डायरेक्ट. आम्ही गाडी चालू जाऊ मग काय.
झाली. ओमचे कपडे घेत.
आम्ही चाललोय आता पावागडला. आम्हाला कालिंका मातेचं दर्शन घ्यायला. आता आमची पॅकिंग चालू आहे आता.
आ?
चला मग.
आपला कंगवा घे.
काय म्हणते?
लोक इस्रायल कंगवा घे म्हणलं कधी.
हा, पर्स मध्ये घेते ते सगळं, थांबा.
हा, कशामध्ये?
पर्स मध्ये.
ये ये त्या कागद आहे ना पन्नालालचा, राहू दे त्या.
हां, नाही
मोठ्या लोकांसारखी दिसते तुम्हाला.
ही काय मोठ्या लोकांसारखी नाही का?
तिच्यात मस्त उचल घे.
टेन्शन नाही कसलंच.
कुठे ती बॅग?
कॉटमध्ये.
काढ त्यात बरं सगळं. उठ रे राजा. आता पावागडसाठी गुजरातमध्ये आम्हाला श्री कालंका माता दर्शन घ्यायचं आहे, कारण की माणसाच्या आयुष्यात कोणता टाईम कधी येईल याची गॅरंटी नाही. त्यामुळे आम्ही आताच आमचं जे जे फिरणं आहे ते फिरून घेतो. आणि कारण की आम्ही कुठंतरी काहीतरी निमित्ताने कुठंतरी जात असतो.
अबा अबा, माझा ब्लॉग स्टॉप करू.
तर चला आम्ही निघतो आता, आम्हाला जायचं आहे खूप
चप्पल घेतली का रे?
घेतले नाहीये काय सँडल?
लांब. त्यामुळे आता वाजले 3:30. आम्ही 10-11 वाजेपर्यंत तिथं पोहोचू. जर कुठे मध्ये स्टे घेतला तर स्टे मी तुम्हाला तसं दाखवेल. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू. मित्रांनो, मी आलो आहे नवसारी. हा माझा मित्र आहे संदीप कोळी. आम्ही आज फर्स्ट टाईम म्हणजे याला सरप्राईज म्हणून मी आलो आहे नवसारीला. म्हणजे मला असं वाटत होतं की याला सरप्राईज द्यावं म्हणून. आणि मी जात होतो पावागड, परंतु मला रस्त्यात याचं घर भेटलं, त्यामुळे याच्या घरी मी आज स्टे केला आहे. तर चला याचं घर बघतो कसं आहे म्हणून. हा माझा मित्र नाना आहे. आम्ही दोघं लहानपणापासूनचे मित्र होतो. त्याच्या घरी पण आलो नवसारीला. मस्त वाटलं एकदम.
युट्यूब चॅनल बनवलं असं आहे का?
आमचा संदीप आहे. हा, तर चला मित्रांनो, म्हणजे कसं असतंय, लहानपणाचे मित्र जेव्हा भेटतात ना त्यावेळेस खूपच आनंद होतो मनाला.
आमच्या एक जबरदस्त बनवलं.
आमची सगळ्यांची तयारी आता मी निघायच्या जोरावर आहेत. आई तुझी तयारी झाली ना मस्त? तेजे तू?
एकदम मस्त.
हां, राजाचीच बाकी होती, राज पण तयारीत आहे.
खुश आहे.
तर चला मित्रांनो,
राम फिक्स घेतलं आई.
आम्ही आज मस्त वरती गच्चीवरच झोपलोय. बघा आई पण आहे, राज आहे, ओम आहे. मस्त वाटतं इथं गच्चीवर एकदम, म्हणजे एकदम वातावरण एकदम मोकळं चोकळं, एकदम गार हवा लागते. खाली खूपच गरम होत आहे. मित्रांनो, आम्ही आहोत आज नवसारीला मुक्कामी आणि आमचे रिलेटिव्ह राहतात नवसारीला. तर चला आजचा आता वाजले रात्रीचे 10. आजचा ब्लॉग करतो इथंच एंड. माझे जे रिलेटिव्ह आहे ते काय कॅमेऱ्याच्या समोर यायचं म्हणत नाही, त्यामुळे मी काही त्यांचा व्हिडिओ घेतला नाही. तर आम्ही आज स्टे नवसारीला केला आहे. तर चला उद्या भेटू पुन्हा नवीन ब्लॉग घेऊन. तुम्ही आमची व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. आम्ही उद्या घेणार दर्शन देवी मातेचं, म्हणजे पावागडला मी उद्या जाणार आहेत. सकाळी इथून लवकरच निघू. तर चला उद्या भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय. कोणाला आमच्या फिरण्याविषयी जर वेगळं वाटत असेल तर कृपया आम्हाला इग्नोर करा.
माझा ब्लॉग करत अबा, माझा ब्लॉग करून द्या ना अबा.